हे आहे डी एल कांबळे कल्याण यांचं धम्मसूर्य प्रकाशन आणि ते आपल्या धम्मसूर्य प्रकाशनामधून बुद्ध धम्माचा प्रचारार्थ प्रचार आणि प्रसार आपल्या धम्मावर आधारित धम्मपद आणि अठ्ठगाथा यांचे प्रकाशन करून लोकांमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहे. चला तर आपण त्यांची भेट घेऊया.
हॅलो.
मधून आलास ना इकडे हिंदताई ढाब्याकडनं, सरळ पाठीमागच्या साईडला यायचं. तिकडे ते स्काउटचं आहे ना, स्काउटचं मधून आला ना तर एक नंबर स्टॉल आहे.
हां. हां, हां.
तू इकडे आहे ना पाठीमागे आहे.
अच्छा.
हा,
धन्यवाद, धन्यवाद. हे बाकीचे घेऊन जा.
तू तिथे विचार ना एक नंबर स्टॉल कुठे आहे म्हणून.
ते बरोबर. हां, नाही ते बघावं लागेल.
नाही मंदिर, अरे
आमचे धम्मपद घेतले का सात खंड?
धम्मपद खरं म्हणजे घ्यायला पाहिजे.
मंदिराच्या समोर नाहीये. शिवाजीचा इकडनं आपण येतो ना ते स्काउटचं, त्या साईडने आतमध्ये ये ना.
ते पहिले घ्या. सात खंड. समजलं का? तुम्ही हे तर घ्याच घ्या, पण ते सात खंड पहिले घ्या.
आता मी तुला कसं सांगू
बरोबर. हां.
सप्रेम जय भीम सर.
वगैरे, तू सगळं Shivajipark चेक
जय भीम सर, जय भीम.
जय भीम.
करत करत ये आता.
आपण आपल्या प्रकाशनामार्फत
ह्याच्यापेक्षा काय सांगणार तुला आता कुठलं मंदिर
हं.
जो धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी
वगैरे. हा,
हां सर.
धम्मपद आणि अठ्ठगाथा
हं.
अरे ते आतमध्ये आलास ना बुक स्टॉल
यांचं प्रकाशन
हां.
कडे, तर बुक
करून आणि त्यांचं
हां.
स्टॉलला विचारलं ना, इकडे पाठीमागच्या आपण इकडं जातो ना
प्रकाशित पुस्तक करून आपण आपला स्टॉल
हां.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे
प्रत्येक ठिकाणी
हं.
आतून
लावता आणि लोकांना धम्मपद आणि अठ्ठगाथा
हं.
ते
वाचनास प्रवृत्त करता, त्याबद्दल आप आपणास धन्यवाद.
हं. हां, हां.
सर, मला एक असं विचारायचं आहे
पहिला नंबर, एक नंबर स्टॉल आहे.
हां.
की आपलं पूर्ण नाव, राहण्याचं ठिकाण आणि आपल्याला मिळालेली प्रेरणा याबद्दल थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां सर, माझं नाव डी एल कांबळे आहे.
अरे ऐकून घे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्याकडनं आतमध्ये यायचं.
मी धम्मपद सात खंडामध्ये लिहिलं आहे. जातक कथा अकरा खंडामध्ये लिहिलं आहे.
हा,
म्हणजे हे हे पाली भाषेतून आणि हिंदीतून मी मराठीत आणलेलं आहे.
तू कुठे तू कुठे उभा आहेस? एक काम कर, तू शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येतो का मी तिथे येतो?
हे अलौकिक ग्रंथसंपदा आहे. प्रत्येकानं हे धम्मपद, कमीत कमी धम्मपद आपल्या घरी संग्रहित ठेवून मुलाबाळांना त्याचा उपदेश दिला पाहिजे. कारण आज धम्मपदाची फार गरज आहे. आज मनुस्मृती मनुस्मृती म्हणून लोक ओरडत आहेत, पण मनुस्मृतीच्या ऐवजी त्याला पर्याय धम्मपद आहे. बुद्धाच्या धम्मानं नीती शिकवलेली आहे. धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म. आणि हा धम्म समजण्यासाठी तुम्हाला धम्मपद म्हणजे धम्माचा मार्ग हा अत्यंत आवश्यक आहे आणि ही संस्कृती रुजवणं अत्यंत महत्त्वाची आहे. तर माझ्या राहण्याबद्दल तुम्ही जे बोललात, मी कल्याणला राहतो, नेतवली भागामध्ये, कल्याण पूर्वेला, आणि तिथूनच मी ह्या धम्माचा प्रसार करत आहे. जवळजवळ पंचवीस पुस्तकं माझी धम्मावरतीच आहेत. म्हणजे इतरही पुस्तकं आहेत, पुनर्जन्म सिद्धांत आहे, बुद्ध धम्म एक महान क्रांती आहे, कम्म सिद्धांत आहे आणि खरा धम्मधर कोण आहे, सुगम धम्मपद पण मी लिहिलं की कमीत कमी गाथा मराठीत लोकांना समजाव्या म्हणून सुगम धम्मपद अलग काढलेलं आहे. तर अशा तऱ्हेने माझे जवळजवळ पंचवीस पुस्तकांचं धम्माचं लिखाण आहे. आणि शिवाय माझं यूट्यूब चॅनल पण आहे, Dhammasurya D L K channel. त्या चॅनलतर्फे मी धम्माचा उपदेश लोकांना करत असतो माझ्या कुवतीप्रमाणे. आणि लोक मी लोकांना ते व्हिडिओ पण अत्यंत लोकप्रिय झालेले आहे. जसं धम्मपद लोकप्रिय झालेलं आहे तसंच व्हिडिओ पण लोकप्रिय झालेले आहे. तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा हीच विनंती आहे. जय भीम.
आभारी आहे, आभारी आहे.
जय भीम.
जय भीम. मला हे एक सांग, हे एकोणसत्तर एकोणसत्तरवा महापरिवार निर्वाण दिनानिमित्त शिवाजी पार्कावर हे वेगवेगळे पुस्तकांचे स्टॉल लागलेले आहेत आणि लोक पुस्तक खरेदी करण्यासाठी या शिव शिवाजी पार्कावरील जे बुक स्टॉल आहेत, जे स्टॉल आहेत, विविध स्टॉल आहेत, त्या स्टॉलवर जाऊन पुस्तक वेगवेगळ्या पुस्तकाची चौकशी करून, त्याची पाहणी करून पुस्तकं खरेदी करत आहेत. चला तर आपण अजून जे स्टॉल आहेत त्यांच्याकडे जाऊया आणि पाहूया. इकडे हे पहा, बुक स्टॉलवर पुस्तकं खरेदी करण्यासाठी एवढी मोठी गर्दी झालेली आहे. सर्व भारतातून लोक पुस्तक खरे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात आणि विविध प्रकारची जी बाबासाहेबांच्या विचाराची पुस्तकं आहेत ती खरेदी करण्यासाठी या शिवाजी पार्कावरील हे सर्व लोक खरेदी करीत आहेत. हे हजारो स्टॉल लागलेले आहेत आणि हजारो स्टॉलवर कोट्यावधी रुपयांची जी पुस्तकं आहेत ती आहेत आणि लोक विविध प्रकारची कोट्यावधी रुपयाची पुस्तकं घेऊन जात आहेत.
आणि त्यासाठी प्रशासनाचा बंदोबस्तही सुरेखपणाने लावलेला आहे. चला तर आपण अजून काही स्टॉल पाहूयात. हे पहा, सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती, बाबासाहेबांच्या मूर्त्या, बॅच, बिल्ले, पोस्टर. हे हे शिशुपाल,
पूर्ण जन्मापासून धनंजय की नाही, बाबासाहेबांचं आहे ना लिखित ते बाबासाहेबांनी लिहिलं.
हे शिशुपाल पुस्तकालय आहे. हे हे
दोन
सेंटर आहे. हे दिल्लीचं गौतम बुक सेंटर आहे आणि ते दिल्लीवरून आलेले आहेत. हे त्यांचं बुक स्टॉल आहे. विविध प्रकारची पुस्तकं इथं टाकलेली आहेत.
हे मी दिल्लीहून मागून घेतले होते, हे आहेत माझ्याकडे.
हे आहे प्रबुद्ध भारत पुस्तकालय आणि प्रकाशन व्यवसाय यांचा स्टॉल आहे आणि इथे लोक पुस्तक घेण्यासाठी गर्दी करत आहेत आणि चौकशी करून आपल्या घरी बाबासाहेबांची पुस्तकं घेऊन जात आहेत. पूर्ण देशातून आलेले लोक हे पुस्तकं खरेदी करण्यासाठी येत आहेत आणि पुस्तक बाबासाहेबांची पुस्तके आपल्या घरी घेऊन जात आहेत. हे आहे मधुश्री पब्लिकेशन आणि यांचे विविध प्रकारचे पुस्तकं प्रकाशित आहेत आणि ते घेण्यासाठी येथे सर्व लोक येऊन चौकशी करत आहेत.
पुस्तकं खरेदी करण्यासाठी सर्व जनतेने गर्दी केलेली आहे आणि सर्व बुक स्टॉलवर पूर्णपणे गर्दी दिसत आहे. हे पहा, हे आहे लोकवाङ्मय गृह मुंबई. ठीक आहे, हा एक बुक स्टॉल आहे. इथे लोक पुस्तकांची चौकशी करत आहेत.
सोन्या थोडं फार दे ना.
हे आहे डॉक्टर भदन भदंत आनंद कौशल्यायन बुक डेपो, महेंद्रनगर जय भीम चौक, महेंद्रनगर जय भीम चौक, नागपूर. तिथे हे लोक पुन्हा प्रकाशित करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी येत आहेत. हे आहे सुधीर प्रकाशन, वर्धा, गणेश नगर, वर्धा. हे इथे पण लोक वेगवेगळ्या पुस्तकांची चौकशी करून खरेदी करत आहेत. हे हे आहे नमामी प्रकाशन, जुना सुभेदार नागपूर लेआउट, जुना सुभेदार लेआउट नागपूर. तिथे लोक पुस्तकांची चौकशी करून पुस्तकं खरेदी करत आहेत.